नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाने हद्दीतील गांजा विक्री आणि वितरण करणाऱ्या टोळ्यांवर सातत्यानं कठोर कारवाई केली आहे. त्यासाठी माननीय पालकमंत्री महोदय यांनी नशामुक्त अभियान अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाचे बक्षीस देऊन सत्कार केला आहे. माननीय पालकमंत्री महोदय यांनी त्यांच्या सांगली जिल्हा पालकमंत्री पदाच्या पहिल्या भाषणामध्ये जाहीर केल्याप्रमाणे नशामुक्त अभियानाअंतर्गत कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना प्रोत्साहन देण्यासाठी रोख स्वरूपात रक्कम देण्याचं जाहीर केलं होतं. सदर जाहीर केल्याप्रमाणे शब्द राखत माननीय पालकमंत्री यांनी सांगली जिल्हा पोलीस दलातील नशामुक्त अभियान अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणारे सर्व अंमलदार आणि अधिकारी यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन त्यांचा त्यांना सन्मानित केलेलं आहे. यावेळी माननीय पालकमंत्री यांनी स्थानिक गुन्हे शाखा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, विटा पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार यांचा सन्मान केला आहे. विशेष म्हणजे माननीय पालकमंत्री यांनी सदर बक्षीस म्हणून देण्यात आलेले धनादेश हे अधिकारी आणि अंमलदार यांच्या पत्नींच्या नावे देऊन कुटुंबियांचा देखील एक प्रकारे सत्कार केला आहे. सदर सन्मान कार्यक्रम हा सांगली जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयात D P D C meeting दरम्यान घेण्यात आला. सदर कार्यक्रमास माननीय पालकमंत्री आणि जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी माननीय पालकमंत्री यांनी माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांचे आणि पोलीस दलाच्या कामगिरीचे भरभरून कौतुक केले आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.